प्रशासन यांच्या माध्यमातून जेव्हा आपण आपल्या एकमेकांच्या समस्या समजून घेऊ तर निश्चितपणे आपण नागरिकांच्या समस्या देखील निकालात काढण्याचा प्रयत्न करू शकू, निकालात काढू. या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तयार करण्यात आल्या. परंतु याच्या व्यतिरिक्त देखील पोलिसांना स्वतःच्या घराच्या व्यतिरिक्त देखील इतर काही समस्या असतील तर त्या आपण समजून घेतल्या पाहिजे. या उद्देशानं माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार मी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जातो त्या त्या जिल्ह्यांमध्ये आपण ह्या परिसंवादाचं आयोजन त्या ठिकाणी करतो आणि ह्या परिसंवादाच्या माध्यमातून अनेक महत्त्वाच्या सूचना आपल्याकडनं त्या ठिकाणी प्राप्त होतात. या प्राप्त झालेल्या सूचना संकलित करून एक राज्य स्तरावर समिती गठीत करण्यात आली आणि ज्या ज्या समस्या आपण त्या ठिकाणी सोडवू शकतो किंवा सोडवण्याचा प्रयत्न आपण सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी करणार आहोत. आपल्या प्रमुख समस्या ज्या असतात त्या प्रामुख्यानं असतात की आपल्याला मिळालेलं निवासस्थान. साधारणतः जास्तीत जास्त पोलीस हाऊसिंग ह्या सोसायट्या स्वातंत्र्याच्या आधीपासून जे बांधकाम करण्यात आले त्याच ठिकाणी
करण्यात आलेला आहे, काय सांगा सर?
संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची सुरक्षा करणं हे पोलिसांच्या हातामध्ये असतं आणि अतिशय प्रामाणिकपणे ते आपली ड्युटी त्या ठिकाणी करत असतात. मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जितकं घरं पोलिसांना उपलब्ध करून दिली, इतिहासात कधी इतके घरं उपलब्ध करून देण्यात आली नव्हती. परंतु घरं उपलब्ध करून दिल्यानंतरच त्यांच्या सर्व समस्या सुटू शकतात असं नाही, तर याच्या व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबाच्या इतर काही समस्या आहे का हे जाणून घेण्याकरता आपण 26 जानेवारीपासून हा उपक्रम वर्धा जिल्ह्यापासून सुरू केला. आज अमरावती जिल्ह्यामध्ये माझा दौरा त्या ठिकाणी होता, त्याच्यामुळे अमरावती जिल्ह्यातल्या देखील समस्या आपण या ठिकाणी जाणून घेतल्या.
धन्यवाद.
टार्गेट वगैरे आहे की महाराष्ट्रातले जे काही जे आहे क्वार्टर्स वगैरे बांधण्यात आपला संकल्प वगैरे काही केला आहे?
नाही, याच्याकरता महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशन हे मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्याकडे जे जे प्रस्ताव येतात त्याच्यानंतर जो निधी उपलब्ध असतो प्रायोरिटीनुसार त्याची निवड करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं बांधकाम चालतंय.
तसंच जुन्या इमारती पण आहेत, जुन्या म्हणजे जे आधीपासून जे घरं आहेत ते रिनोव्हेशन वर आले आहेत, त्या संदर्भात म्हणजे त्यांना रिनोव्हेशन करणार की दुसऱ्या ठिकाणी?
जे रिनोव्हेशनचं शक्य आहे त्या ठिकाणी रिनोव्हेशन, ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी नवीन बांधकाम करून घर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे.
आज या ठिकाणी माननीय गृहराज्यमंत्री भोयर साहेबांनी भेट दिली होती आणि पोलिसांचे कुटुंबीय शहर आणि ग्रामीणमधील यांच्याशी संवाद साधला आणि जे काही अडीअडचणी आहेत, विशेष करून निवासस्थानाबद्दल आणि इतर काही शासन स्तरावर जे प्रलंबित आहेत याबद्दल आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी गृहमंत्री साहेबांना अवगत केलेलं आहे आणि ऑन the spot काय आहे समस्या याचंसुद्धा साहेबांनी माहिती घेतलेली आहे. आम्ही सुद्धा त्यांना माहिती दिली आहे. तर याबद्दल संवाद साधून जे काही शासन स्तरावर होत आहे ते त्यांनी सोडवण्यासाठी संमती दिलेली आहे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.
रिपीट प्रश्न, पोलीस कुटुंबासोबत संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा दरवर्षीप्रमाणे राहणार की यावर्षी आता कसं काय बघणार याकडे?
आज अमरावती में माननीय नामदार श्री भोयर साहब, जिनके पास में होम मिनिस्ट्री का चार्ज है, उन्होंने अमरावती में विज़िट किया और उन्होंने जॉइंट अमरावती सिटी यानी अमरावती ग्रामीण दोनों के यूनिट के अधिकारी कर्मचारी और सबसे इम्पोर्टेंट उनके फैमिलीज़ के साथ में इंटरेक्शन किया, जिसमें पुलिस कर्मचारी और उनके फैमिलीज़ को जो भी आने वाले अड़चन वगैरह हैं उसके बारे में समझा एंड उन्होंने आश्वासन दिया है कि वो अपने लेवल पे पूरा कोशिश करेंगे ये जो भी अड़ी अड़चन है उसको सुधारने के लिए, जिसके लिए उनका धन्यवाद कहूँगा। और मंत्री साहब का खुद का कहना था कि ये इनिशिएटिव उन्होंने खुद से अभी 26 जनवरी वर्धा से शुरुआत किया है और शायद अमरावती सेकंड डिस्ट्रिक्ट है उनका, तो मेरा मानना है कि जहाँ पे भी मंत्री साहब विज़िट करेंगे शायद हर जिले में ऐसा कार्यक्रम लेंगे, जो कि पूरे महाराष्ट्र पुलिस के लिए भी अच्छी चीज़ है। एंड आशा करता हूँ कि वो दोबारा से जल्द से जल्द जो है अमरावती में दोबारा आए और हमारे पुलिस स्टाफ एंड फैमिलीज़ के साथ दोबारा इंटरेक्ट करे। एंड मुझे 100% आश्वासन है कि वो इस बीच में ज़रूर हमारे जो अड़चन है उसके लेके ये करेंगे।
Thank you.